Hingoli जिल्ह्यात शेतकऱ्यांनी हळद लागवडीला सुरुवात केली असून हवामान अंदाजानुसार दिनांक पाच जून ते सात जूनला ठिकठिकाणी पाऊस झाल्यामुळे हळद पिकाची लागवड करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. Hingoli जिल्ह्यात ठिकठिकाणी शेतकऱ्यांनी हळद पिकाची लागवड करण्यास सुरुवात केली असून सेनगाव शहरातील महादेव हरण, अंकुश तिडके यांच्या शेतात ट्रॅक्टरद्वारे हळदीची लागवड करण्यात आली. यावर्षी हवामान खात्याने दर्शवलेल्या अंदाजानुसार पाच जून ते सात जूनला हिंगोली जिल्ह्यात ठिकठिकाणी पाऊस झाल्यामुळे शेतकरी शेतीच्या वाटचालीस लागला असून हिंगोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात हळद पिकाचे उत्पादन होत असते. तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार पाऊस होत असल्यामुळे शेतकऱ्यांनी हळद पिकाची लागवड करण्यास सुरुवात केली आहे. प्रतिनिधी Mahadev Haran, N T V news Marathi, Sengaon, Hingoli.